नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
पत्रकारांनी आपल्या लेखणीतून सत्यकथन करावे, प्राचार्य डॉक्टर मा मा जाधव. बहिर्जी महाविद्यालयात दर्पण दिन साजरा. पत्रकारांनी आपल्या पत्रकारितेमधून समाज प्रबोधनाबरोबरच वास्तविक सत्तेचा उलगडा करावा, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर मा मा जाधव यांनी केलं. येथील बहिर्जी स्मारक महाविद्यालयात दर्पण दिनानिमित्त विविध माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर जाधव यांनी काळानुसार बदललेल्या पत्रकारितेचे विश्लेषण केलं. तसेच पत्रकारांनी निर्भीडपणे आपली लेखणी चालवून न्यायिक भूमिका ठेवावी, अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बाबूराव खंदारे यांनी बहिर्जी महाविद्यालयाच्या वतीनं हिंगोली जिल्ह्यातील पत्रकारांसाठी सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सुरू करावा, अशा सूचना करून त्याची सुरुवात स्वतः 5000 रुपयांचा पुरस्कार जाहीर करून केली. दैनिक सकाळचे तालुका बातमीदार संजय बर्धापुरे व श्रीमती अनिता चव्हाण यांनी दर्पण दिनानिमित्त पत्रकारितेवर भाष्य केलं. यानंतर उपस्थित पत्रकारांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शारदा कदम यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डॉक्टर अनिल मुगुटकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयोगशाळा परिचर अनिल पंडित व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.